तृतीयेच्या शुभमुहूर्तावर नियो आरोग्यम ही जवळजवळ 8 रिटेलर्स एकत्र येऊन ही एक LLP म्हणू किंवा एक आमची M+M medicine plus more ह्या टॅगलाईन असलेली रिटेल चेन आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणतो आहे, जिचं सर्वसाधारण स्वरूप हे ह्या प्रकारचं असेल. फक्त एरिया जो आज ही जवळजवळ 2400 स्क्वेअर फुटाची ही शॉपी आहे आणि याच्यामध्ये ही रात्रंदिवस चालणारी शॉपी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला औषधं आणि जनरल औषधं मिळतील. या शॉपीचं विशेष असं आहे की ह्यामध्ये पेशंट काउन्सिलिंग, ग्राहकांना, रुग्णांना औषधी, रोग यासंबंधी माहिती देण्याचं काम, ज्याला डिसीज मॅनेजमेंट किंवा मेडिसिनच्याबद्दल माहिती देण्याचं काम, आरोग्याचं जनजागरण करायचं आहे ग्राहकांना आरोग्याच्या बाबतीमध्ये, रोगांच्या बाबतीमध्ये आणि औषधांच्या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन देण्यासाठी इथे सगळ्या प्रकारची फार्मसी जे आहे हे इथे मदत करते. या फार्मसीचं वैशिष्ट्य असं आहे की इथे देशातली पहिल्यांदा प्रयोग आपण होतो आहे की doctor in pharmacy, the highest education in pharmacy, ही जी की फार्म डीची मुलगी आहे आमची चव्हाण मॅडम, इथे फार्मसिस्ट आहे आणि ही सबंध कंझ्युमरला हे काउन्सिलिंग करेल, ज्याचा फायदा औषधीचे डोस घेणं, औषधीचं स्टोअर करणं आणि ह्या औषधीबद्दल थोडक्यात काय फायदे आहेत, काय तोटे आहेत हे तुम्हाला माहिती देईल. आणि महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन अशी आमची ऑल इंडिया फार्मा लिमिटेड नावाची कंपनी आहे आणि कुठेतरी होलसेलमध्ये आजही आम्ही जवळजवळ 40 LLP होलसेलरच्या आणल्यात आणि रिटेलरचं हे मॉडेल आणले. अशा 12 जवळजवळ 50-50 मॉडेल आम्ही देशभर महाराष्ट्रात उभ्या केल्या आहेत. पण अशा प्रकारचं मॉडेल याच्या पुढे सबंध देशामध्ये आम्ही आणू, याची सुरुवात शेळके, गणेश शेळके आणि जवळजवळ 8 आमचे फार्मसीज हे जे मुलं आहेत हे सगळे इथे यांनी येऊन केलेली आहे. याला कुठल्याही प्रकारचं फायनान्स आम्ही कंपनीकडनं दिलेलं नाही आहे, हे सगळं फायनान्स यांनी उभं केलं आहे आणि हा एक रोल मॉडेल आपण आणतो आहे आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त रुग्णसेवा करण्याचा आमचा मानस आहे आणि सर्व नागरिकांना, सर्व रुग्णांना, सर्व डॉक्टरांना, सर्व लोकांना माझी विनंती की याचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त आरोग्यासंबंधीची माहिती तुम्ही घ्या आणि याच्यामुळे आपल्या देशामध्ये एक सशक्त भारत किंवा हेल्दी कंझ्युमर, त्याला म्हणून ग्राहक, हेल्दी ग्राहक बनवण्याचा आमचा मानस आहे आणि ह्या न्यू आरोग्यमचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. नमस्कार, धन्यवाद.